नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. samaj kalyan vibhag भरती 2025 याची एक महत्त्वाची अपडेट आलेली, ती म्हणजे याचं परीक्षेचं वेळापत्रक हे जाहीर झालेले आणि याच्यामध्ये ग्रुप टायमिंग आहे का, परीक्षा पद्धतीमध्ये काही बदल आहे का, तर या बाबी देखील आपण पाहणार आहोत. आणि Hall Ticket कधी येणार आहे तर हे पण आपण पाहणार आहोत, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, नुकतेच जे आहे महिला बाल विकास विभागाकडून जे आहे तर ते वेळापत्रक आलेलं आहे आणि त्यांची परीक्षा ही 10 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. आता समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या मार्फत हे प्रसिद्धी पत्रक आलेले, त्या प्रसिद्धी पत्रकात काय म्हटलेलं आपण बघूया. समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील वर्ग 3 संवर्गातील वरिष्ठ समाज तसेच हे अनेक काही पदांची नावं आहेत, तर या पदांसाठी कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन परीक्षा ही 4 मार्च ते 19 मार्च या दरम्यान होणार आहे. याच्यासाठी वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे पोस्टसाठी वेगवेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षा होणार आहे. तर ही परीक्षा कशी होणार आहे तर त्याविषयी आपण माहिती जी आहे तर ते पाहणार आहोत. आणि मे बी ही परीक्षा झाल्यानंतर लगेच आपली आदिवासीची जी परीक्षा उरली तर ती देखील परीक्षा जी आहे तर ते होऊ शकते. तत्पूर्वी जे कोणी उमेदवार MPSC Combine 2025 ची तयारी करू इच्छिता तर त्यांच्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy ने एक सर्वोत्तम इंटिग्रेटेड बॅच लॉन्च केलेली आहे, जी ग्रुप बी आणि ग्रुप सी या दोन्हींसाठी तुम्हाला कामी येणार आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक वर्ग आणि याच्यामध्ये जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही आपलं ॲप डाउनलोड करा, तसेच या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा, ते तुम्हाला बॅचेस विषयी अधिक माहिती देते. बघूया, बघा हे वेळापत्रक आहे. बघा 4 मार्चला 9 ते 11 2 तास, 2 तास आहे. पण लक्षात घ्या, तुमची एंट्री ही 7:30 ला सुरू होईल आणि 8:30 पर्यंत तुम्हाला एंट्री भेटेल. फक्त 7:30 पासून गेट ओपन होईल, मध्ये जायचं, 8:30 पर्यंत घेतलं जाईल, 8:30 नंतर घेतलं जात नाही, हे लक्षात घ्या. पहिल्याच दिवशी पेपर राहणार आहे गृहपाल अधीक्षक महिला शिफ्ट 1 मध्ये, डे 1. बघा इथं डे 1 शिफ्ट 2 गृहपाल अधीक्षक त्यांचाच पेपर आहे, पण ही शिफ्ट राहणार आहे 1 ते 3 ची. इथं पण 12:30 पर्यंतच तुम्हाला एंट्री भेटणार आहे, त्याच्यानंतर एंट्री भेटणार नाही. पुढे डे 3 डे 1 शिफ्ट 3 गृहपाल अधीक्षक महिला 4 मार्च 5 ते 7, इथं पण 4:30 पर्यंत तुम्हाला एंट्री भेटणार आहे, त्याच्यानंतर एंट्री इथं भेटणार नाही. बाकीचा जो टाइम आहे तर तो तुमच्या हॉल तिकीटवर व्यवस्थित पद्धतीने येईल. आलं लक्षात? 5 ते 7, 7 वाजता पेपर सुटेल, 7:10 ला तुम्ही बाहेर पडतात, कारण की 5-10 मिनिटं ते मध्ये बसून ठेवतात. तर जे उमेदवार बाहेरून येतात ना त्यांनी थोडी काळजी घ्यायची की ज्यांचे जी शिफ्ट आहे तिसरी शिफ्ट येईल ते, म्हणजे एक आपल्याला कळालं की टायमिंग कळून गेला. सेम टायमिंग असतो 9 ते 11, 1 ते 3, 5 ते 7, TCS शक्यतो हाच टायमिंग असतो. पुढच्या दिवशी day 2 day 2 day 2 shift 1 shift 2 shift 3 same paper आहे. गृहपाल अधीक्षक, गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक महिला हा 5 मार्च.
पुढे 6 मार्चला पण सेम आहे, 6 मार्चला सेम पेपर आहे, गृहपाल अधीक्षक, गृहपाल अधीक्षक, गृहपाल अधीक्षक. आता आपण डे 4 वर येऊया. दिवस चौथा काय आहे? 7 मार्च. 7 मार्चच्या फक्त पहिल्या शिफ्टमध्ये गृहपाल अधीक्षकचा पेपर आहे, त्याच्यानंतर पेपर संपून जाईल. पण याच्यामध्ये यांचा लय फायदा होईल, म्हणजे फायदा म्हणजे यांना काही पॅटर्न जो आहे तर तो कळून जाईल. अल्टिमेटली नॉर्मलायझेशन तर होतच, पण यांना जो आहे तर तो प्रश्न विचारण्याचा पॅटर्न सगळ्यात जास्त कळून जाईल, कारण की यांच्या आधी यांना खूप सारे पेपर्स तुम्हाला इथं बघायला मिळून जातील. बघा डेली 3-3 होत आहेत, 3 3 3, म्हणजे यांना 9 पेपर्स जे आहेत तर ते ऑलरेडी त्यांच्या माध्यमातून त्यांना जे आहे तर ते कळून जाणार आहे की कशा पद्धतीचे गृहपाल अधीक्षकला प्रश्न आहेत. तरी पण TCSचा पॅटर्न हा नेहमी बदलत असतो. पुढे डे 4 ला शिफ्ट 2 पासून सुरू होणार आहे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, हे महत्वाचं पद आहे. 7 मार्चला असणार आहे 1 ते 3 या कालावधीमध्ये. पुढचं डे 4 शिफ्ट 3 बघा, वरिष्ठ समाज कल्याण 7 मार्च 5 ते 7 पेपर असणार आहे. पुन्हा गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, बघा हे 5 आणि 6व्या दिवशी म्हणजे 10 आणि 11 मार्चला पेपर असणार आहे, सेम आपल्या शिफ्टच्या टायमिंगनुसार. पुन्हा दिवस 7वा शिफ्ट 1, या शिफ्टमध्ये समाज कल्याण निरीक्षक एकीकडे पेपर चालेल आणि त्याच वेळी उच्च श्रेणी लघुलेखकचा पण एकाच वेळी पेपर चालेल आणि ही 12 मार्चला होईल. हे 12 मार्चला. 12 मार्चला पुन्हा दुसऱ्या शिफ्टमध्ये समाज कल्याण लघुलेखक, समाज कल्याण निम्न श्रेणी लघुलेखक, कारण की यांच्या ज्या जागा असतात बघा, उच्च श्रेणी लघुलेखक, लघु टंकलेखक, निम्न श्रेणी, याच्या जागाच ऑलरेडी कमी असतात, कमी फॉर्म आलेले असतात, म्हणून याच्यामध्ये जे आहे तर त्या शिफ्टमध्ये ते ऍडजस्ट होतील. पुढे दिवस आठवा, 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 शिफ्ट 1, शिफ्ट 2, शिफ्ट 3, 17 मार्च, 17 मार्च, 17 मार्च. जे तुम्ही जर इथं पाहिलं ना, 12 म्हणजे 13, 14, 15, 16 हे जे दिवस आहेत ना, या दिवसामध्ये पेपर नाही, या दिवसामध्ये सुट्ट्या त्यांनी दिलेल्या आहेत, तेवढा अभ्यास करायला वेळ जो आहे तर तो मधल्या व्यक्तींना मिळणार आहे. समाज कल्याण निरीक्षक, समाज कल्याण निरीक्षक, समाज कल्याण निरीक्षक. बाकी 9व्या दिवशी, 10व्या दिवशी म्हणजे 18 मार्च, 19 मार्च सगळा जो पेपर आहे तर तो समाज कल्याण निरीक्षक याच पदासाठीचा पेपर असणार आहे. तर अशा पद्धतीने बघा 19 पर्यंत चालणार आहे समाज कल्याण निरीक्षक यांचा हा पेपर जो आहे तर तो असणार आहे. बघा उमेदवारांना 25/2/2025 पासून प्रवेशपत्र मिळतील, म्हणजे हॉल तिकीट कधीपासून मिळतील? 25 फेब्रुवारी पासून. या प्रश्नाचं आपलं उत्तर निघून गेलं की हॉल तिकीट कधीपासून येणार आहे, तो हॉल तिकीट 25 फेब्रुवारी पासून उपलब्ध होणार आहे. आणि त्याच्यामध्ये जे कोणतं सेंटर, जे कोणती वेळ, जे कोणतं परीक्षा केंद्र तुम्हाला त्याच्यामध्ये बदल होणार नाही हे त्यांनी इथं स्पष्ट नमूद केलेलं आहे. पुढे इथं ग्रुप टायमिंग दिलेलं आहे का, तर हो, याचं उत्तर आहे हेच. मग आता महिला बाल विकासला पण दिलेलं आहे, BMC ला पण दिलेलं होतं, तर आता ग्रुप टायमिंग I think TCS ने कंटिन्यूस करायचं ठरवलेलं आहे. बघा ऑनलाईन परीक्षेत गैरप्रकार रोखण्यासाठी प्रश्नसंच 4 गटांमध्ये विभागण्यात येणार आहे. या परीक्षांमधील प्रश्नपत्रिका अनेक कालबद्ध गटांमध्ये विभागल्या जातील. उदाहरणार्थ परीक्षेत प्रश्नपत्रिकेचे 4 कालबद्ध ABCD असल्यास प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील, 30 मिनिटे प्रत्येक विभागाला दिला जाईल.
मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाईल. आता हे कशा पद्धतीने वर्क करेल तर त्याच्यासाठी एक मॉक टेस्टची लिंक देखील आलेली आहे, तर ते पण मी तुम्हाला इथं दाखवणार आहे की तुम्ही कशा पद्धतीने हे करू शकता. ओके, बघा ग्रुप टायपिंग मध्ये असं असेल बघा, मराठी, इंग्रजी, आपला जीकेचा विषय आणि गणित बुद्धिमत्तेचा विषय, तरी आपले हे 4 विषय असतील. यांच्यासाठी टोटल आपल्याला वेळ मिळणार आहे 120 मिनिटे. हा 120 मिनिटं काय करणार आहे 30-30 गटांमध्ये, इथं 30 मिनिटे, इथं 30, इथं 30, इथं 30. हा ए सेक्शन, हा B section, C section, D section हे अशा पद्धतीने असणार आहे. बघा पहिल्या सेक्शनमध्ये मराठीचे 6, इंग्रजीचे 6, जीकेचे 6, गणिताचे 7, अशा पद्धतीने तुम्ही बघा 7-7 प्रश्न प्रत्येक प्रत्येक सेक्शनला वाढत जातील आणि बाकीचे सगळे प्रश्न हे 6-6 प्रश्न राहतील. आणि प्रत्येक सेक्शनवर 25 प्रश्न, 25 प्रश्न, 25 प्रश्न आणि 25 प्रश्न अशा पद्धतीने असणार आहे. जेव्हा तुम्ही ए सेक्शन पुरा कराल तेव्हाच तुम्ही बी वर जाऊ शकतात, बी पूर्ण केल्यावर जाऊ शकतात. म्हणजे टाइम संपल्यावर म्हणतो, पूर्ण जरी प्रश्न सोडवले आणि तुम्हाला जायचं असेल तुम्ही जाऊ शकत नाही, तिथं तो पर्याय त्यांनी दिलेला नाही आहे. 30 मिनिटं होईपर्यंत तुम्ही पुढे जात नाही आणि एकदा का तुमचं 30 मिनिटं संपून पुढे गेले मागे येता येत नाही, तो एक इथे इश्यू आहे. म्हणून हा एक ग्रुप टायमिंगचा एक असतं. तो ग्रुप टायमिंगचं वाटलं जे आहे ना तर ते आपण इथं बघा, इथं त्यांनी मॉक टेस्टची लिंक दिलेली आहे. बघा जेव्हा तुम्ही ही वेबसाईट ओपन होईल तर तुमचा सिस्टीम नंबर म्हणजे जी कम्प्युटर तुम्हाला अलॉट होतो त्याचा नंबर असतो, इथं तुमचा फोटो येतो, ज्या दिवशी तुम्ही जाता त्या दिवसाचा फोटो, इथं तुमचं लॉग इन ID password असतं, तो तुम्ही व्यवस्थित पद्धतीने साइन इन म्हणायचं. साइन इन म्हणल्यानंतर इथं इन्स्ट्रक्शन्स येतात, या इन्स्ट्रक्शन्स मध्ये वाटल्यास मराठीमध्ये हे वाचून घ्या. बघा याच्यामध्ये कोणत्या कलर कोडिंगला काय म्हणतात. फॉर एक्झाम्पल हा ग्रे कलरचा इथं म्हणतात तुम्ही अजून या प्रश्नावर आलेलाच नाही आहात, म्हणजे तिथपर्यंत गेलाच नाही आहात, तुम्ही या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही, ऑरेंजमध्ये होतो, त्याच्यानंतर ग्रीनमध्ये होतो, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे. पुन्हा हे दोन जे आहेत तर ते आहेत. आता खाली अशा पद्धतीने हे संपूर्ण इन्स्ट्रक्शन्स तुम्ही वाचू शकता. तर तुम्ही नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. पुढे डिफॉल्ट लँग्वेज चूज करायचे. डिफॉल्ट लँग्वेज म्हणजे तुम्हाला प्रश्न पहिल्यांदा कोणत्या भाषेत दिसला पाहिजे. ऍक्च्युली काही सेक्शनसाठी जसं की जीके आणि गणितांसाठी दोन्ही भाषेत म्हणजे मराठी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये दिसतात. जसं की मी इथं काय करून देईल, मी मराठी करून देईल, इथं I understand ते काही सूचना येते तर ती सूचना राहील. मी मराठीमध्ये केल्यामुळे काय होईल की जेव्हा माझा पेपर ओपन होईल तर तो डायरेक्टली मराठीमध्ये ओपन होईल. म्हणजे बघा पहिला प्रश्न आल्यावर इथं मराठीमध्ये ओपन झाला, पण हा जर जीकेचा प्रश्न आहे फॉर एक्झाम्पल हा मराठीमध्ये होईल, परंतु मला काही समजत नाही, मी हा इंग्रजीमध्ये करू शकतो. बघा इथं ऑप्शन आहे, इथून तो इंग्लिशमध्ये होऊन जाईल. पण जेव्हा मी सुरुवातीला नेक्स्ट करेल म्हणजे इथं करेल तर मला हा मराठीमध्येच दिसेल, मला स्वतःहून त्याला इंग्रजीमध्ये करावं लागणार आहे. आलं का तुम्हाला लक्षात? तर अशा पद्धतीने असणार आहे. आता बघा इथं सेक्शन असणार आहे. बघा इथं group A, group B, group C आणि ग्रुप डी. बघा इथं 30 मिनिटाचा टायमर लावलेला आहे. जोपर्यंत हा 30 मिनिटाचा टायमर पूर्ण होत नाही तोपर्यंत मी ग्रुप बी वर जात नाही.
ग्रुप ए मध्ये देखील मला मराठीचे, इंग्रजीचे, जीकेचे, ॲप्टिट्यूडचे असे प्रश्न दिसतात. मग त्याच्यापैकी बघा मराठीचे 6 प्रश्न, इंग्रजीचे 6 प्रश्न, जीकेचे 6 प्रश्न आणि त्या ॲप्टिट्यूडचे 7 प्रश्न, अशा पद्धतीने प्रश्नांची रचना राहील. बघा इथं मी गेलो, इथं बघा पहिल्यांदा त्यांनी मराठीचे 7 प्रश्न घेतलेले, तर ते त्यांच्या पद्धतीने ते करू शकतात. कोणत्याही व्यक्तीला कोणतेही 7 प्रश्न कोणत्याही एका विभागात देऊ शकतात. म्हणजे बी ला गेलं तर मे बी इंग्रजीला 7 प्रश्न असतील, सी ला गेलं मे बी जीके ला असतील, डी ला गेलं ॲप्टिट्यूडला असतील. तर ते तशा पद्धतीने बघा इथं प्रश्न असतील, तुम्ही इथून कोणत्याही प्रश्नांवर जे आहे तर ते जाऊ शकतात. मी इथं प्रश्नांवर क्लिक केली म्हणजे मी तो प्रश्न रीड केलेला आहे असं होतं. तर मी या प्रश्नाचं काहीतरी उत्तर दिलं, ओके, सेव्ह. बघा इथं ग्रीन होऊन गेलं ते, म्हणजे मी त्या प्रश्नाला हे केलेलं आहे. तसेच आता इथं मी रिव्ह्यू साठी टाकून दिलं, बघा इथं येतं हे गोल होऊन गेलं आणि याचा कलर पण चेंज होऊन गेला, म्हणजे मी रिव्ह्यू साठी टाकून दिलं. शक्यतो रिव्ह्यू साठी टाकायचंच नाही, कारण की रिव्ह्यू साठी काय तुम्हाला आता परत काही येता येत नाही, म्हणून ते व्यवस्थित पद्धतीने जे आहे तर ते तुम्ही इथं करू शकता. तर या अशा पद्धतीने हे ग्रुप बी, सी आणि डी ला ही 30 मिनिटं झाल्यावरच बी ला जाऊ शकतात, 30 मिनिटं झाल्यावर सी ला जाऊ शकतात आणि 30 मिनिटं झाल्यावरच डी ला जाऊ शकतात. तर ही एक महत्वाची अट आहे. तर हा एक महत्वपूर्ण बदल जो आहे तर तो TCS च्या पॅटर्नमध्ये झालेला आहे. आलं तुम्हाला लक्षात? तर ज्यांची समाज कल्याणसाठी परीक्षा असेल तर त्यांनी व्यवस्थित पद्धतीने तयारी करा आणि महिला बाल विकासच्या कशा पद्धतीने पेपर होतात त्यांचा पण अनालिसिस करा, कारण की तशाच पद्धतीचा पॅटर्न तुम्हाला मे बी तुमच्या समाज कल्याणला जो आहे तर तो दिसू शकतो. महिला बाल विकासचे एक्झाम अनालिसिस सर्व आपण याच चॅनलवर घेणार आहोत, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.